नमस्कार मित्रांनो, विकास कदम पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करत आहे. kadamancha vikas kadamancha vikas चॅनलवर पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आहे आमची पुन्हा एकदा एक भटकंती आहे. पुन्हा एकदा गुहागरला चाललो आहे. भाऊ, वहिनी, रेश्मा आणि मी, आम्ही चौघच चाललो आहे, फॅमिली आमची. आणि हनुमान जयंतीच्या निमित्ताने औचित्य साधून आम्ही झोंबडीपर्यंतचा प्रवास आहे, म्हणजे गुहागरपर्यंतचा. आणि रात्रीचे दोन वाजलेत, थोडासा ऑड टाईम आहे, पण तो हा आम्हाला व्यवस्थित टाईम पडतो. ट्राफिक नाही, काही नाही, दगदग नाही आहे. आणि पहि सर्वप्रथम भाऊचे अभिनंदन, नवीन गाडी घेतली आहे छानशी अशी. <laughs> फुल स्पेस आहे गाडीला आणि कूलिंग सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण पहिल्या वॅगनरला जी कूलिंग होती त्यापेक्षा बेटर कूलिंग या ह्या गाडीत आहे. आणि मागे आपण बघू शकता, हे बघा फुल स्पेस आहे आणि त्याचा कलर मला आवडला, व्हाईट कलर आहे, खूप आहे. आणि मला वाटतं गाडीचा प्रवास पण सुखरूप तसाच व्यवस्थित होईल असं, म्हणजे एकदम लक्झरी गाडी आपण लक्झरी जातो त्याप्रमाणे एकदम सुपर्ब होणार आहे. आणि चला तर मग प्रवासाला सुरुवात करू.
गणपती बाप्पा
मोरया, मंगलमूर्ती रेश्मा.
मोरया.
त्याच्या अंधारात जास्त काही शूट करू शकत नाही, परंतु गाडी आम्ही आता वाकणपाट्याला थांबवलं आहे. कस्टर्ड खातोय, कस्टर्ड तर बघा खातोय उतरून. पहिला होल्ड होता वाकणपाट्याला, आता पुन्हा पुढचा प्रवास. कोलाडला आलोय. कोलाडला एक नवीन महानगर गॅस सुरू झालं आहे, तिथे सी एन जी भरलं. नवीनच झालं आहे, गेल्या सोळा मार्चला याचं ओपनिंग झालं आहे. आणि सोळा मार्चला हे सी एन जी पंप चालू झाल्यामुळे, नवीन असल्यामुळे मला आत्ता पाहायला आलं. ह्याच्या पुढे देखील आहे इंदापूर माणगावच्या मध्ये. ही गाडी घेतली आहे नवीन भाऊने, वॅगनरच आहे, सी एन जी आहे, पण स्पेस वगैरे मोठा आहे, नवीन मॉडेल आहे आणि सुपर्ब आहे. आतमध्ये सिस्टम वगैरे बघाल तर एकदम बरं आहे, खूप छानच आहे.
सकाळचे सहा वाजलेत आणि पहाट होऊ लागले, उजाडत चालले रात्रीच्या अंधारातून प्रकाशाकडे. पुन्हा एकदा प्रत्येक वेळेला दाखवतो टनेल, कशेडीचं टनेल आम्ही पार करणार पाच मिनिटात. पाच मिनिटं पण नाही, दोन मिनिटंच आहे. दोन्ही बोगदे आता सुरू केलेले आहेत, एक येण्यासाठी एक जाण्यासाठी. आपण पाहू शकता ते बघा, तो जो जाण्याचा मार्ग आणि येण्याचा मार्ग आहे दोघांना जोडणारा आहे. मध्ये मध्ये रस्ते आहेत, जेणेकरून कधी आपत्कालीन का काळामध्ये एका बोगद्यातून दुसऱ्या बोगद्यात जाता येईल, त्यासाठी सुविधा केलेली आहे. इथे पाहू शकता, हे बघा, तो एक तो बघा त्या बोगद्याला जाण्यासाठी रस्ता आहे. कसा आहे प्रवास रात्रीचा? हा मस्त ना? आपली नवीन गाडी स्पेस मस्त आहे म्हणून मस्त बसलाय. छान मस्त प्रवास झालाय. आणि आता जवळजवळ सात वाजत आलेत, पंधरा मिनटं बाकी आहेत. आम्ही म्हणजे भोस्ते घाट म्हणजे खेड स्टेशनच्या पण पुढे भोस्ते घाट पार केलेला आहे. थोड्याच वेळात परशुराम घाट, त्यानंतर मग chipalun. आणि ॲटलास आम्ही सहा तासानंतर झोंबडीत येऊन पोचलो आहे. आणि सर्वप्रथम दा दादांच्या बंगल्यावर आलो आहे उमावहिनींना भेटायला. उमावहिनींना भेटून मग आम्ही आमच्या वहिनींच्या घरी जाणार. आणि इथे आल्यानंतर मी अजूनपर्यंत स्टॅटसला पाहत होतो, सायलीची जी पेंटिंग आहे काहीतरी वेगळं असं नवीन कलाकृती तिने इथे साकारलेली आहे. सुंदर असं इथे कलाकृती तिने. आणि काय पेंटिंग आहे का काय आहे रे? आणि हे काय आहे नक्की? सुपर आहे
वरती पण दिलीच पाहिजे.
हे. हे पेंटिंग माहिती आहे ही गेल्या वेळचे, पण हे आता सध्या लेटेस्ट तिचं कलाकृती आहे ती. स्टॅटसला हिने ते ते टाकलं होतं त्याशी तिने, हे पाहिलं मी ते.
उमाजीने पेरू आणि तिला करवंद दिले.
आणि जाम आमच्या मेढा जाम.
अशा रीतीने आम्ही झोंबडीला पुन्हा एकदा व्हिजिट देतोय. आपला भाऊ उभा आहे सचिन, आणि या घराची पुन्हा सारखी सारखी आठवण येते आल्या.
जीवाला लागलं माझ्या. जाऊ दे, बोलू नको.
भाऊ आपला भेटलाय, आलोय बरेच दिवसांनी, चार महिन्याने आलोय बस, जास्त नाही.
चार महिने
नोव्हेंबरला नोव्हेंबरला आलेलो.
हे असंच आणून लावतात ना?
अरे हे तुळस मस्त आहे रे, तुळस मस्त बनवलंय. पुन्हा आलोय चार महिन्यानंतर, असं वाटतच नाही घरी गेलो असं.
ते पानभटजी बिटजी आज मोठा कार्यक्रम.
काकी कशी आहेस?
ये बा, मी हाक मारला तुला.
हा, मी सकाळी आल्या आल्या न्याहारी मिळाल्या, भाकरी, लोणचं, भाजी आणि कैरी मसाल्यासहित, एक नंबर कोकणातील नाश्ता. बघा, कोकणामध्ये आलात न्याहारी करताना ताटाची आणि प्लेटची गरज नाही आहे, भाकरीचं ताट बनलं जाते, त्यात भाजी गुंडाळून खायला आहे. <laughs> ही कोकणातली पद्धत आहे आपल्या. आणि जरा धूळ धूळ लाल माती असल्यामुळे जास्त येते आणि त्यामुळे जरा साफसफाई घराची थोडीशी. आणि इथे जरा पाहू शकता बाजूला जरा रस्ता आहे आणि गाड्या जरा लाल माती म्हणून जरा घराची साफसफाई करण्यात येते. घर तसं बंद वगैरे नसतं, आपल्या काकी वगैरे रोज साफ करते अंगण वगैरे संपूर्ण. हे बघा इथे हा प्रकार बघा, हार बीर घालून कपड्यावर. चला या साफसफाईला या लवकर.
हो तेच ना.
आंघोळ वगैरे करून आता आम्ही चाललो आहोत रेशनच्या दुकानात. कुठे चाललोय स्वरा आपण?
कौंदर काळसूर काळसूर काळसूर
काउंटर काळसूत.
काळसूर कॉर्नर.
काळसूर.
अच्छा, काउंटर दोन आहेत काय?
हा
हा.
अच्छा, मग इकडचा काउंटर नाही येतो म्हणजे म्हणजे काकीचा काकी राहते तो काउंटर नाही ना, तोच काउंटर काय?
तोच तोच तोच
अच्छा, काउंटरला रेशन आणायला चाललोय, गाडी घेऊन रेशन आणायला. रेशनवाला पण हडबडणार आहे, आई एवढी मोठी महागातली गाडी घेऊन फुकट रेशन घ्यायला आलेत. <laughs> हनुमान जयंतीच्या निमित्ताने जागोजागी इथे झेंडे, जय श्रीरामचे बजरंगबलीचे झेंडे दिसत आहेत. हा तीन दिवसाचा कार्यक्रम सोहळा आहे. काल पालखी वगैरे काहीतरी झाली I think तो. काल जी मूर्तीची आज स्थापना झाली त्या मूर्तीची मिरवणूक होती काल. आणि आज मला वाटतं काहीतरी वा, काय आहे?
कलशारोहण.
वर्षारोहण, कलशारोहण, कलशारोहण आहे आज.
कलशारोहण. हा, म्हणजे स्थान.
असे तीन दिवस कार्यक्रम आहेत. बघूया एक कुठला तरी एक दोन कार्यक्रम अटेंड करू आपण. ही मधली वाडी आहे आणि तिकडे तावडेवाडी आहे ना,
हम्म. ही तावडेवाडी ही आता हा आली.
ही तावडेवाडी आणि ती मधली वाडी आहे.
हा.
तावडेवाडीतून आपण चाललो आहोत आता. ही आपली आहे ती पायरीवाडी, पायरवाडी.
पायरवाडी.
अच्छा, पायरवाडी, मधलीवाडी, तावडेवाडी. मला वाटतं तेलीवाडी पण आहे ना इथे झोंबडीमध्ये.
हा, ती पुढे आहे एकदम ते.
अच्छा,
छान.
काळ भैरव सहान आहे. सहान, सहान बोलतो, सहान, काळ भैरव सहान.
इथे पालखी ठेवली आहे.
इथे पालखी येते आणि ही मराठी शाळा झोंबडी.
इथे पालखी येते ना. ही मराठी शाळा झोंबडीची फार म्हणजे एकदम आम्ही बालपणापासून बघतोय, खूप वर्षापासूनची शाळा आहे मराठी शाळा. इथे बौद्ध वाडी, म्हणजे किती वाडी आहेत टोटल?
खूप वाडी, तेलीवाडी आहे, मुस
खूप वाड्या आहे.
कमीत कमी I think बारा बारा तर असतील ना.
मुसळवाडी आहे.
मुसळवाडी, तेलीवाडी, पायरवाडी, मधलीवाडी,
सगळ्यात पहिली पायरवाडी.
तावडेवाडी, बौद्धवाडी. आणि ह्यांचं राशन दुकान हे कोंढरला आहे आणि बस स्टॉपचं नावच लालू दुकान ठेवलं आहे, कारण इथे एस टी थांबते. नाव लालू दुकान. आणि हे रेशनचं दुकान आहे, सरकार मान्य रास्त भाव दुकान. त्या रीतीने रेशन घेऊन आम्ही चाललोय. मोठं काम केलं आहे आज, मोठं. सोळा किलो तांदूळ हा चार किलो गहू, दोन्ही मिक्स केलं तर किती वीस किलो होतील ना.
चार. हा हा. गहू.
वीस किलो हम लोग गेहूं और चावल की रोटी खाएंगे.
या चष्मा कोणाचा पडेल हा खाली.
संध्याकाळच्या निसर्गरम्य अशा वातावरणात या मस्तपैकी शांतपणे मस्त गप्पा गोष्टी करत बसलोय.
जरा मागे दे, झालं बोल.
ते जेवण जास्त झालंय.
बस ना तू, नंतर उचलूया.
आणि काकीला बसवत नाही, काही ना काहीतरी कामं करत असते काकी. बघ
बसलं ना की मग परत चालू होत नाही मला एवढं असं.
आणि तिकडे बघा जेवण जास्त झालंय, संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे. <laughs> म्हणजे जेवायची तयारी, जेवणाची नाही जेवायची. जिरवून जिरवून जेवणार.
बाहेर आले.
एवढं मोठं अंगण आहे की शंभर फेऱ्या मारल्या की शतपावली होते इथे. आणि जेवणाला पुन्हा सज्ज आम्ही. <laughs> नवीन गाडीची काहीतरी पाहणी करते भाऊ. <laughs>
शिकतात ते अभ्यास क्लासमध्ये बस.
क्लास चालू आहे, सिस्टम कशी ऑपरेट करायची.
तिथे ते हे तर उघडलं पाहिजे.
आणि संध्याकाळची वेळ आहे आणि हा कलमुंडीला म्हणजे वहिनींचं जे गाव आहे ख त्या गावी हनुमान जयंती आहे आणि तिकडे आम्ही चाललो आहे पाया पडायला. मंगेश दादा पुढे गाडी घेऊन आला आहे आणि आम्ही त्याच्या मागोमाग आमची गाडी फॉलो करतो त्याला. रात्रीस खेळ चाली या गोड चांदण्याचा संपेल ना कधीही. और गावातून बाहेर पडायला फक्त एक दीड मिनिट लागतो आपल्याला.
पाहिजे कुठे
आणि हे वहिनींचं मूळ घर आमच्या कलमुंडीच्या हनुमान जन्मोत्सवाला आलो आहे. इथे देखील I think पन्नास वर्ष पूर्ण झालेत म्हणून भरपूर असं मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातोय. कलमुंडी खूप लाइटिंग केली आहे भरपूर अशी आणि पूर्ण मोठं मंदिर आहे हे सुद्धा.
कुठे रस्ता आहे काय माहित.
हे मंदिर आहे. वाव, सुंदर असं दृश्य इथे चित्र पेंटिंग केलं आहे. आम्ही गाडी पार्क करून आता देवाच्या दर्शनाला चाललोय. बली की जय. सुंदर डेकोरेशन केलंय फुलांचं आणि मूर्ती सुद्धा सुंदर आहे खूप. आणि आमची फॅमिली आज कलमुंडीच्या या हनुमंताचं दर्शन घेत आहे. हा आजचा आमचा हा पहिला दिवस इथे संपला. दुसरा दिवस उद्या उजाडेल, पुन्हा मंदिरात जायचं आहे. हनुमान जयंतीचं इथे मी काहीही दाखवलं नाही, एक वेगळा सेपरेट ब्लॉग येईल त्याच्यासाठी हनुमान जन्मोत्सवाचा. हनुमान जन्मोत्सव जीर्णोद्धार मंदिराचा वेगळा ब्लॉग अवश्य पहा.
कोकणातील सकाळ सुंदर असं वातावरण आहे. दूर असा आवाज येतोय लाऊडस्पीकरचा नेहमीप्रमाणे आणि सूर्य उगवतोय, पहाट होते आणि सूर्य सूर्योदय होतोय. कोकणातील एक रम्य पहाट पुन्हा एकदा पाहायला मिळते. हेच अनुभवायला मी कोकणात येतो. आजचा आमचा दुसरा दिवस. पावसात ही जागा पूर्ण ग्रीनरी ग्रीनरीने घेतली असते आणि हिरवंगार झालेलं असतं. आणि त्यात गार्गीची परीक्षा आहे, गार्गी शाळेत चालले. अगदी जड दप्तर घेऊन जड अंतःकरणाने चालले. बाय गार्गी, बाय. कुठे गेली भाई? किचनचा ताबा घेतलाय रेशमाने परत, पण आपला स्वतः आयटम बनवते डोसा. आणि पेपर डोसा नाही, मग पेपर डोसाच आहे ना.
पेपर डोसा नाही.
किचनचा ताबा. भूक दोन दोन मिनिटाला भूक लागते. चायनीज चायनीज भेल.
तुला हे कोणाचं आहे?
एक गावाला गा गावाला देशी गावाला येऊन चायनीज भेल खातोय आम्ही. <laughs>
अगं हे हिला
नाही खावा तुम्ही, मला असं काय नाही.
ये अर्धा अर्धा खाऊया आपण. ये
ते दोन मिनिटात परत पण घरी काय.
चायनीज भेल, पण ते बाहेर बसूनच खायला मजा आहे. काय मजा. झाड हलवत आहेत पूर्ण पेरूचं, एक पण नाही पडला. चार होते ते भेटलेच. हा पण आंबा धरला नाही यावेळेस, पण खूप छान आहे. लेट पिकतो आपण. हम्म, पेरू गावाला आल्यावर सगळे पदार्थ मिळतात, फळ मिळतात. काजू, पेरू, आंबा, केळी.
एवढे भेटले हिरवे मध्ये.
लिंबू एवढा पेरू, अरे एवढा पेरू पिकलेला आहे बघ. बा बा साईज बघ. हम्म खोटा नाही बघ.
त्यांना तो
हम्म सॉलिड आहे.
तो आता मी नाही.
आमूची गोव्याला शूट आहे. ॲक्च्युली आमू एक दिवसासाठी आला इथं आणि गाडी बघतोय, नवीन गाडी. <laughs> काय रे काय गावाला गा गावाला गावाला कशाला आला रे? अरे हनुमान जयंतीला आलाय.
हनुमान जयंतीला.
आणि उठलाच नाही.
अरे हा कॅमेरामॅन आमचा चल भाऊ सिटीचा गोव्याला शूट म्हणून चाललाय, पण जाता जाता आपल्या गावी हजेरी लावून चाललाय हनुमान जयंतीला.
हम्म.
बजरंगबलीच्या पाया पडून पुढे जाणार. याच्यानंतर गणपतीपुळे, नंतर मग गोवा ना.
हा, गोव्याला बारा दिवस.
ओके. शूट कधी आहे?
तेरा तारखेला शूट आहे.
तेरापासून शूट आहे. अच्छा. ही पहिले खूप मजा होती. तू यायचा तू एकत्र मजा होती.
हा, आंबे पण लागले यार.
आंबेला खायला यायचं आहे आपल्याला, आम्ही तारीख पण ठरवलं आहे. किती माहिती काय? जून जून आंबे खायला यायचं आहे, पहिला आठवडा.
नाही, यावेळेला लागले चौपन्न.
धावती भेट होती, गोव्याला शूट आहे आणि धावती भेट घेऊन आहे. बरं वाटलं, पण मजा आली. <laughs> एक दिवस का होईना एन्जॉय केली.
कोणाचा?
काय माहीत झालंय काय, राहू दे रे. अरे यार तू काय मित्र आपण, यशस्वी हो बाबा. चालते रे.
आई बा तू ये यार मध्ये.
पप्पांच्या पाया पडून जा फक्त, दोघींच्या पड रे एकदम.
हा
आणि नाव दे मुलगा आहे आपला, आणि यशस्वी हो भव, यशस्वी भव. चल बाबा,
मुंबईला. हा
मंग्या राजा मंग्या दादाच्या आणि समीर दादाच्या पाय पड. चल चला चला, येतो येतोय. आणि अशा रीतीने त्यांची फील्ड चाललेली आहे. खातोड्याला जाणार, मग तिकडून पुढे प्रस्थान आहे. म्हणून त्याला बोललो खातोड्याचं बघून तर घे जा इथे बसण्यापेक्षा.
भाऊ म्हणजे कोण? अमित संजय चावळा. गाडी येते बा माहिती. पूर्ण
याला काय ठेवला, परागला ठेवला इथे. <laughs>
पाय केला जात आहे.
चल बाय बाय बाय.
फोन कर मध्ये मध्ये.
मंदिराच्या अगदी बाजूला आमच्या मामाचं घर आहे, म्हणजे आईचं आजोळ माझं. रस्ता मला समजत नाही आहे तरी पण मी चाललो आहे आणि एकदम जवळ आहे बघा. इथे आलं म्हणजे बालपण आठवतं. फक्त हा रस्ता थोडासा सुधारलेला आहे, बाकी हे गा माझ्या आजोळ माझं, म्हणजे आजोळातलं घर म्हणजे मामाचं घर आहे. आणि या रस्त्यावर आम्ही नेहमी लहानपणी आंबे करवंद काढायला ह्या मागे जायचो जंगलात. ना एकदा कितीतरी वर्षानंतर आज या घराला भेट देतोय. I think गेल्या गणपतीला आलेलो, त्यानंतर आत्ता. हे तुळशी वृंदावन घर लहान आहे पण वातावरण कोकणातलं आहे. हॅलो, हे हे जे घर आहे हे माझं आजोळ म्हणजे मामाचं घर आहे, म्हणजे आमच्या आईचं. आणि तिथे आमचं बालपण मुळात रुजलेलं आहे. ते बालपणच्या काही आठवणी आमच्या या घरात आहेत खूप. म्हणजे मामाबरोबर मामा जेव्हा गावी निघायचा तेव्हा आम्ही निघायचो आणि होल अँड सोल आमचा सर्व सर्वे सर्व जो होता गावचा तो दत्ता, आणि त्याचं हे कुटुंब इथे आहे घरी आणि त्यांना भेट देण्यासाठी आलो आहे. I think मला तर गणपतीनंतर थोड्या कितीतरी दिवसानंतर म्हणजे वर्षानंतर मी इथे भेट दिली. पण परिसर आहे तसाच आहे, पण तो छान आहे.
मित्रांनो, मी आपल्यासमोर झोंबडी गावातील ब्लॉग सादर केलेला आहे, परंतु ज्या कारणासाठी मी झोंबडी गावात आलो आहे, ह्या हनुमंताच्या मंदिराचा जीर्णोद्धाराच्या निमित्ताने आणि हनुमान जयंतीच्या जन्मोत्सवासाठी तीन दिवसाचा कार्यक्रम आयोजित केलेला, त्या कार्यक्रमासाठी मी इथे आलो आणि हा कार्यक्रमाचा ब्लॉग सपरेट ब्लॉग मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. तर पाहायला विसरू नका. अवश्य पुढच्या वेळेला दोन दिवसांनी तो ब्लॉग मी तुमच्यासमोर सादर करतोय, अवश्य पहा. गुहागर तालुक्यातील झोंबडी गावातील हनुमान जन्मोत्सव.